गोरक्षजालंदरचरपटाश्च अडबंगकानिफ मच्छिंद्र आद्याः चौरंगीरेवाणक भर्तरी संज्ञाः भूम्यां बभूर्वः navnath सिद्धाः.
अध्याय 24वा. श्री गणेशाय नमः. एके दिवशी उर्वशी नामक अप्सरा विमानात बसून भूतलावर चालली होती. सायंकाळची वेळ होती. सूर्य अस्ताला जात होता. त्याने उर्वशीला पाहिले. त्यावेळी तिचे अनुपम सौंदर्य पाहून त्याच्या मनात तिच्याशी रतिक्रीडा करण्याची उत्कट इच्छा निर्माण झाली. त्या आवेगाने त्याचा वीर्यपात झाला. ते वीर्य आकाशातून खाली येत असताना वाऱ्यामुळे त्याचे दोन भाग झाले. पैकी एक भाग लोमश ऋषींच्या आश्रमातील घटामध्ये पडला. त्यापासून अगस्तींचा जन्म झाला. योगायोगाने त्याच वेळी कौलिक नामाचा त्रिकालज्ञानी ऋषी आपले भर्तरी नावाचे भिक्षापात्र घेऊन भिक्षेसाठी निघाला होता. आश्रमाबाहेर येताच त्याने ती भर्तरी अंगणात ठेवली आणि कडी लावण्यासाठी दाराकडे गेला. तोच सूर्यवीर्याचा तो भाग त्या भर्तरीत पडला. दार बंद करून आल्यावर कौलिकाने ते भिक्षापात्र उचलले. तेव्हा ते दिव्य वीर्य त्याच्या दृष्टीस पडले. त्या महात्म्याला ते वीर्य सूर्याचे असून कालांतराने 3103 वर्षांनी कलियुगात द्रुमिल नारायण त्यात संचार करून अवतार घेणार आहेत ही गोष्ट अंतर्ज्ञानाने तत्काळ समजली. त्या वीर्याचे अनन्यसाधारण महत्त्व लक्षात येताच त्याने ती भर्तरी आश्रमात जपून ठेवली. पुढे कलियुग सुरू झाले तेव्हा जाणत्या कौलिकाने ती भर्तरी मंदराचलावरील एका गुप्त गुहेत सुरक्षित ठिकाणी ठेवली. योग्य वेळी द्रुमिल नारायणाने सूर्यवीर्यात संचार करून त्या भर्तरीतच अवतार घेतला. 9 महिन्यांनी त्या भर्तरीत एक बालक जन्मला. त्या पात्राभोवती मधमाशांचे एक पोळे होते. त्यातील मध खाऊनच तो बालक वाढू लागला. काही महिन्यांनी तो इतका वाढला की भर्तरी अपुरी पडू लागली. पुढे पावसाळ्यात एक पर्वत कपार कोसळली. तेव्हा उडालेला एक दगड आपटून ती कुजलेली भर्तरी जागेवरून खाली पडून फुटली आणि त्यातील बालक घरंगळत जाऊन बाहेरील कुरणात पडले व मोठमोठ्याने रडू लागले. काही वेळाने हरणांचा एक कळप तेथे आला. त्यातील एका गर्भवती हरिणीने 2 पाडसांना तेथेच जन्म दिला. त्यावेळी भर्तरीतला बालक व तिची 2 पिल्ले इतकी जवळ होती की हरिणीला तेही आपलेच अपत्य आहे असे वाटले.
तिची पिले तिच्या अंगावर पिऊ लागली, पण त्या अजाण बालकाला तसे करता येईना. तेव्हा हरिणीने आपली आचळे मोठ्या युक्तिप्रयुक्तीने त्याच्या मुखात घालून त्याला दूध पाजले. भरतरीचे बालपण. अनेक दिवस असेच चालले होते. ती हरिणी सारख्याच ममतेने त्या तिघांचे संगोपन करीत होती, त्यांची काळजी घेत होती. तिचा तिघांवरही जीव होता. हळूहळू तो बालक रांगू लागला, रडत पडत चालू लागला आणि पुढे दुडूदुडू धावूही लागला. पण मनुष्य संपर्क नसल्याने त्याला बोलता येत नव्हते. 2 वर्षांचा झाल्यावर तो चरावयास जाऊ लागला. कोवळे गवत व झाडपाला खाऊ लागला. वनचरांमध्ये राहिल्याने त्याला पशुपक्ष्यांची भाषा कळू लागली. तो नेहमी आपल्या हरिणी मातेच्या बरोबर राहत असे व ती जिकडे जाईल तिकडे जात असे. तो 5 वर्षांचा असताना एके दिवशी ती हरिणी आपल्या तिन्ही पाडसांसह अरण्यातून जाणाऱ्या एका वाटेपाशी आली. त्याच सुमारास जयसिंग नावाचा एक भाट आपल्या पत्नीबरोबर तेथून जात होता. आपल्या गायनकलेने राजाची स्तुती करून द्रव्य मिळविणे हा त्याचा पोटापाण्याचा व्यवसाय होता. मार्गाने जाताना त्या उभयतांचे लक्ष हरिणीबरोबर असलेल्या त्या तेजस्वी बालकाकडे गेले. त्याला पाहून त्या दोघांच्या मनात तो बालक कोण, कुठला, त्याचे आईवडील कुठे आहेत असे अनेक प्रश्न उभे राहिले. तेव्हा जयसिंग त्याची चौकशी करण्यासाठी गेला असता हरिणी आर्त आवाजाने ओरडत पळू लागली. त्यामुळे सावध झालेला बालकही तिच्या मागोमाग पळाला. ते पाहून जयसिंगाने जोराने पाठलाग करून त्याला पकडले व एका जागी उभे करून म्हणाला, बाळा, घाबरू नकोस. तुझे नाव सांग, तुझे आईवडील कुठे असतात तेही सांग. तू चुकलेला दिसतोस, चल मी तुला तुझ्या आईकडे नेतो. पण त्या बालकाला त्याचे बोलणेच कळेना. जीवाच्या भीतीने तो रडू लागला. हरणांच्या भाषेत आपल्या हरिणी मातेला हाका मारू लागला. त्यावेळी आपला मुलगा मनुष्याच्या हाती लागलेला पाहून ती हरिणी व्यथित झाली होती. तिला त्याला सोडवायचे होते, पण समोर माणसे पाहून ती घाबरली. तिला त्याच्याजवळ जाण्याचे धैर्य होईना. ती दुरूनच आक्रोश करू लागली. जयसिंगाने त्याला मायेने जवळ घेऊन थोपटले. त्याची पुन्हा चौकशी केली, पण तो काहीच बोलला नाही. तेव्हा तो मुका असावा असा विचार करून त्याने त्याला हातांच्या खुणा करून काही सांगता येते का पाहिले, पण तोही प्रयत्न फोल ठरला. तेव्हा तो पत्नीला म्हणाला, रेणुके, याला आपण घरी नेऊ व पुढे याच्या मात्यापित्यांचा शोध लागला की त्यांच्या स्वाधीन करू. रेणुकेलाही ते पटले. मग त्याने त्या बालकाला खांद्यावर घेतले व झपाट्याने गाववस्तीकडे निघाला. त्याला नेताना पाहून हरिणी कासावीस झाली व त्यांच्या मागोमाग चालू लागली. ती त्या बालकाच्या भोवताली करुण शब्दात ओरडत वेढे घालू लागली.
जयसिंग तिच्याकडे पाहत होता, पण ती आपल्या हरवलेल्या पाडसाला शोधत रडत आहे असेच त्याला वाटत होते. तो गाववस्तीत शिरला तेव्हा मात्र तो आपल्याला परत मिळणार नाही असा विचार करून हरिणी निराशेने माघारी वळली. मुक्कामी गेल्यावर जयसिंगाने त्या मुलाला आपल्या पत्नीकडे दिले. तीही त्याचे प्रेमाने कोडकौतुक करू लागली. जयसिंग त्या गावात 3 महिने राहिला. त्याने त्या मुलाच्या आईवडिलांचा सर्वत्र शोध घेतला, पण त्यांच्याविषयी काहीही माहिती मिळाली नाही. त्या अवधीत रेणुकेचे वात्सल्य, गावातील माणसांचा सहवास यांमुळे त्याची भीती कमी झाली. खाणे पिणे खेळणे इत्यादी मनुष्य व्यवहार त्याला समजू लागले. तो आई बाबा अशा हाकाही मारू लागला, बोलण्याचा प्रयत्न करू लागला. हळूहळू पूर्वायुष्य विसरून तो नवीन जीवनाशी समरस होऊ लागला. पुढे जयसिंग भाटाने ते गाव सोडले आणि ठिकठिकाणी मुक्काम करीत त्या मुलाच्या मात्यापित्यांचा शोध घेत आपल्या बिऱ्हाडासह काशीस गेला. एके दिवशी त्या मुलाला घेऊन तो विश्वेश्वराच्या दर्शनास गेला. तेव्हा पिंडीतून आवाज आला, या भर्तरीनाथ महाराज या, आपण अवतार घेतलात हे फार चांगले झाले. ते ऐकून जयसिंगास मोठे नवल वाटले. भर्तरी नावाचा हा बालक कोणीतरी अवतारी आत्मा आहे, शिवाच्या परिचयातला आहे हे त्याने ओळखले. थोर पुण्याईनेच आपल्याला त्याची प्राप्ती झाली असे वाटून त्यास अत्यानंद झाला. घरी गेल्यावर त्याने ती हकीकत रेणुकेला सांगितली, तेव्हा तिलाही नवल वाटले. त्या दिवसापासून ती दोघे त्या मुलाला भर्तरी नावाने हाका मारू लागली. त्यांना मूलबाळ नव्हते, म्हणून त्यांनी भर्तरीलाच आपला मुलगा मानले आणि त्याचे लालनपालन चालविले. त्या दाम्पत्याला त्याचा इतका लळा लागला की पुढे त्याच्या आईवडिलांचा शोध लागला तर त्याचा विरह आपल्याला सहन होणार नाही असे त्यांना वाटू लागले. हे लक्षात घेऊन त्यांनी शोधकार्य थांबविले आणि काशीतच राहायचे ठरविले. तेथे भिक्षा मागून ते उदरनिर्वाह करू लागले. भर्तरी लहान असला तरी सर्व प्रकारच्या राजचिन्हांनी युक्त होता. गावातील सवंगड्यांसह खेळताना तो राजा राणीचेच खेळ खेळायचा. त्यात तो स्वतः राजा व्हायचा व इतरांना आपले प्रधान, मंत्री व सेवक बनवायचा. कधी लुटूपुटूची लढाई करून शत्रूला हरवायचा. त्यामुळे त्याच्याशी खेळताना मुलांना मोठी मौज वाटत असे. एके दिवशी काठीचे घोडे करून मुलांनी त्यांना पिटाळले आणि खेळता खेळता ती सर्व मुले गावाबाहेरील रानात गेली. तेथे भर्तरीस ठेच लागली आणि काठीच्या घोड्यावरून तो खाली कोसळला. क्षणार्धात त्याची शुद्ध हरपली आणि प्राण कासावीस होऊन त्याने डोळेच पांढरे केले. तेव्हा तो मेला असावा असे वाटून मुले घाबरली. आता हा भूत होऊन आपल्या पाठीस लागेल आणि सर्वांना खाईल अशी भीती वाटून त्यांनी धूम ठोकली आणि चुपचाप आपापल्या घरी परतली. इकडे भर्तरीस कसलेही भान नव्हते. तो रक्तबंबाळ होऊन एकटाच अरण्यात पडून होता.
ते पाहून सूर्याला राहवले नाही. त्याचे हृदय कळवळले. तो ब्राह्मणाच्या रूपात त्वरेने त्याच्यापाशी आला. गंगेचे पाणी त्याच्या तोंडावर शिंपडून त्याने त्याला सावध केले. थोडे पाणी प्यावयास दिले. मग त्याच्यावर कृपादृष्टी टाकून त्याच्या जखमा बऱ्या केल्या. भर्तरी पूर्ण भानावर येताच त्याने त्याला आपल्या मांडीवर घेतले. त्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला आणि त्याला बरोबर घेऊन गावाकडे निघाला. त्यावेळी भर्तरीला जिवंत पाहून त्याचे सवंगडी घाबरून लपून बसले. सूर्याने भर्तरीस रेणुकेच्या स्वाधीन केले आणि घडलेली घटना सांगून तिला त्याची काळजी घेण्यास सांगितले. त्यावेळी त्या ब्राह्मणाचे अपूर्व तेज पाहून रेणुकेने त्याला आसन दिले व म्हणाली, महाराज, तुम्ही भर्तरीला येथे आणलेत त्याबद्दल मी आभार मानते. आपण कोण, कोठून आलात ते सांगा. त्यावेळी त्या साध्वीचा भाव पाहून सूर्य म्हणाला, हे सती, मी विप्रवेशातील सूर्य आहे आणि भर्तरी हा माझाच पुत्र आहे. त्याचा जन्म अलौकिक आहे. तुझे भाग्य थोर म्हणूनच तुला याचा लाभ झाला. त्याचा नीट सांभाळ कर. त्यानंतर सूर्याने निजरूपात प्रकट होऊन तिला दर्शन दिले आणि भर्तरीच्या रूपाने द्रुमिल नारायणाने कसा अवतार घेतला ती समग्र हकीकत सांगितली. मग तिचे आदरातिथ्य स्वीकारून सूर्य अंतर्धान पावला. भर्तरीची माहिती मिळाल्यामुळे रेणुकेस खूप आनंद झाला होता. थोड्या वेळाने जयसिंग परतला. तेव्हा रेणुकेने त्याला सर्व वृत्तांत सांगितला. ते ऐकून तोही आनंदला. आता त्या दोघांच्या मनातील भर्तरीच्या जन्मदात्यांविषयीच्या सर्व शंका फिटल्या होत्या. भर्तरी 16 वर्षाचा झाला तेव्हा त्या दाम्पत्याच्या मनात माळवा देशातील आपल्या गावी परत जावे, तेथे भर्तरीचे लग्न करून सून आणि मुलासह तेथेच राहावे असा विचार आला. काशी सोडून त्यांनी माळव्याची वाट धरली. काही दिवसांनी एका अरण्यातून जाताना काही चोरांनी त्यांना गाठले. त्यांच्याजवळची सर्व चीज वस्तू लुटली आणि जयसिंगाला ठार मारून ते पसार झाले. ते पाहून रेणुकेस मोठा धक्का बसला. शोक अनावर होऊन तिनेही प्राण सोडला. आपल्या मात्यापित्यांचा तो भीषण अंत पाहून भर्तरीला अतोनात दुःख झाले. त्याने त्या दोघांना तिथेच अग्नी दिला. आज आपण अनाथ झालो, खऱ्या अर्थाने निर्धन निराधार झालो, या विचारांनी तो आक्रोश करू लागला. हतबल झालेल्या भर्तरीला सारखी आई-वडिलांची आठवण येत होती. रडून रडून त्याचे डोळे सुजले. अतिशोकाने प्राण जायची वेळ आली. दैवयोगाने काही व्यापारी बैलांचा तांडा घेऊन त्याच मार्गाने जात होते. भर्तरीला पाहून ते थांबले. थंड झालेली चिता पाहून त्यांनी त्याची विचारपूस केली. त्याच्यावर गुदरलेला प्रसंग ऐकून त्या सर्वांचे हृदय गलबलले.
त्यांनी त्याचे सांत्वन केले, हरेक प्रकारे समजावले, त्याचे मन वळवून त्याला आपल्या मुक्कामी नेले, खाऊ पिऊ घातले आणि सहानुभूतीपूर्वक त्याची काळजी घेऊ लागले. त्यांच्या संगतीत राहिल्याने भर्तरीचे दुःख थोडे हलके झाले. तो त्या व्यापाऱ्यांना त्यांच्या कामात मदत करू लागला. त्याचा चुणचुणीतपणा आणि उद्योगी स्वभाव यांमुळे तो सर्वांचा आवडता झाला. त्यांना तो त्यांच्यातीलच एक सभासद वाटू लागला. त्या व्यापाऱ्यांनी गावोगावी धान्याची खरेदी केली आणि ते अवंतिका नगरीकडे निघाले. अध्याय 24वा समाप्त.